नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चहासोबत मसाला पापडी. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत ही पापडी होते आणि चहासोबत तर तुम्ही खारी टोस्ट न खाण्यापेक्षा हे सुद्धा हेल्दी ऑप्शन म्हणून खाऊ शकतात आणि घरच्या साहित्यामध्येच बनवून जाते. गव्हाच्या पिठापासून ही तयार केलेली आहे. तर अतिशय कुडूम कुडूम आणि खुसखुशीत ही झालेली आहे. तर व्हिडिओला उशीर न करता चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे आणि अर्धा चमचालाही कमी येथे लाल तिखट घेतलेला आहे. तर मित्रांनो, येथे संपूर्ण मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून संपूर्ण पिठाला हे लागायला हवं. आणि यामध्ये मी 2 पळी तेल ॲड केलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून यामध्ये छान असा पिठाचा कडक गोळा मळून घ्यायचा. तर याच्यामध्ये पिठाची लेवल ही कडकच हवी हे लक्षात घ्यायचं. आपल्याला पोळीसारखं पीठ मळायचं नाही आहे, कडक पुऱ्यांसारखं पीठ मळायचं आहे. आणि छान असं आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन इथे कडक पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे पुरी थोडीशी पातळ आपल्याला लाटायची आहे आणि याच्यावर आपण डॉट डॉट सुद्धा करू शकतो, पण आपण याला तेलामध्ये कडक करून घेणार आहोत. तर मी ते पुढे तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि काही ज्या उरलेल्या आपल्या पीठ होतं त्याच्यात काही कापण्या करून घेतलेल्या आहे. तर इथे मी तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम नको याची काळजी घेणे. कडकडीत गरममध्ये ह्या पुऱ्या कडक होत नाही आणि फुलून जातात. तर आपल्याला इथे पुऱ्या फुलवायच्या नाही आहे हे लक्षात घ्यायचं आहे. हलक्या गरम तेलामध्ये असे दाबून दाबून ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, अलटीपलटी करून घ्यायच्या. तर मी आता दुसऱ्या साईडनी पलटी करून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे आणि छान असं झाऱ्याने किंवा कुठल्याही चमच्याने इथे दाबून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनटं लागतात स्लो गॅसवर. अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या या तयार होऊन जातात. छान असं तेल नितळून घ्यायचं आणि खुसखुशीत या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.